नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण detaentry operator bharati 2025 याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ही जाहिरात कोणी प्रकाशित केली आहे, यामध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहे, किती पदे भरली जाणार आहे, अर्ज आपल्याला ऑफलाईन करायचा की ऑनलाईन करायचा, वयोमर्यादा किती आहे आणि परीक्षा फी वगैरे सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग जाणून घेऊया काय आहे detaentry operator bharati. Data entry operator भरती 2025 महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत detaentry operator व इतर काही महत्त्वाच्या पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीत वैद्यकीय समन्वयक, शिबिर समन्वयक आणि detaentry operator अशा विविध पदांचा समावेश आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत, तरी पात्र व उत्सुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावे. पात्र उमेदवारांनी मी जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF देत आहे, तसेच PDFची लिंक देत आहे, ती ओपन करा, एकदा व्यवस्थित सर्व काही वाचून घ्या आणि मग अर्ज करा. भरतीचा विभाग असणार आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात येत आहे. भरतीचा प्रकार आरोग्य क्षेत्रात नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. पदाचे नाव detaentry operator व इतर पदे आहे. शैक्षणिक पात्रता हे पदाच्या अर्हतेनुसार आवश्यकतेनुसार असणार आहे. मासिक मानधन वेतन 18,000 ते 28,000 रुपये एवढे असणार आहे. हे बघा, ही PDFची लिंक आणि अर्जाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड होणारच आहे. अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. इथे ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 ते 43 वर्ष एवढी वयोमर्यादा असणार आहे. तुम्ही 43 वर्ष समजा कॅटेगरीमध्ये असेल तर 43 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात आणि जर तुम्ही ओपन असेल तर 38 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. भरतीचा कालावधी ही नियुक्ती 11 महिन्याच्या करार तत्वावर राहणार आहे. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता वैद्यकीय समन्वयक MCO BAMS BHMS तुमचं झालेलं असेल तर तुम्ही वैद्यकीय समन्वयक MCO या पदासाठी पात्र आहात. त्याचबरोबर तुमचं जर MSW झालं असेल किंवा एनी ग्रॅज्युएट असेल, MSCIT झालं असेल तर तुम्ही वैद्यकीय शिबिर समन्वयक म्हणून अर्ज करू शकता.
तिसरं पद आहे डेटा एंट्री ऑपरेटर. यामध्ये तुमचं कुठल्याही स्ट्रीममधून ग्रॅज्युएट झालेलं असेल आणि तुमचं टायपिंग स्किल मराठी आणि English, Marathi 30, English 40 word per minute, MSCIT झालेलं असेल तर तुम्ही डाटा एंट्री ऑपरेटरसाठी अर्ज करू शकतात. इथे एकूण सहा पदे भरली जाणार आहे. जॉब लोकेशन सातारा हे असणार आहे. सदर पदासाठी पात्र अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार, अंतिम वर्षाच्या गुणांवर, शासकीय संस्थेच्या कामाच्या अनुभवावर आधारित वयोमर्यादा निश्चित करण्यात येईल व गुणवत्ता यादी तयार करून प्रथम पाच उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. आपले अर्ज, नाव आणि दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर व्यवस्थित द्या आणि शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादी सर्व माहितीसह आवश्यक प्रमाणपत्राच्या स्वतः स्वाक्षरी करून या पत्त्यावर समक्ष किंवा पोस्टाने अर्ज पाठवा. उशिरा येणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार आहे नाही, तारखेतच अर्ज पाठवल्याचा विचार करण्यात येईल. सदरची नियुक्ती ही महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कंत्राटी स्वरूपाची असेल. कंत्राटी कर्मचारी यांच्या आस्थापनेवर स्थायी कर्मचारी म्हणून हक्क राहणार नाही. सदरची नियुक्ती 11 महिन्याची राहणार आहे. तर नंतर 4 दिवसांनी खंड देऊन पुढील पुनर्नियुक्ती कामकाजाच्या आधारावर. तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हाला पुन्हा तिथेच नियुक्ती भेटेल. आरोग्यसेवा पुणे या स्तरावरून राहील. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक अधिकृत PDFमध्ये देण्यात येत आहे. ती पण आपण ओपन करून बघून घेऊ. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय, सातारा. हा अर्ज पाठवायचा पत्ता.